नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय ताकातलं पिठलं. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ताकातील पिठलं बनवण्यासाठी आधी आपण त्यासाठी ठेचा बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला हव्या त्या प्रमाणात तिखट जसं हवं असेल तसं 4 ते 5 मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडेसे लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. पिठल्यामध्ये लसूण हा भरपूर घालायचा आहे, त्यामुळे आपल्या पिठल्याची चव छान येते. आपल्याला हे छान ठेचून घ्यायचे. हे आपण मिक्सरलाही वाटून घेऊ शकतो, पण ठेचून घेतलं की याची चव अजून छान येते आणि गावरान पद्धतीचं आपलं पिठलं तयार होतं. हा ठेचा बनवून झाला की मग आपण हा साईडला ठेवून पुढची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण ताक बनवून घेऊयात. अर्धी वाटी दही आणि 1.5 वाटी पाणी घालून मी 2 वाटी इतकं ताक बनवून घेतलंय. आपल्याकडे जर ताक असेल तर आपण 2 वाटी डायरेक्टली ताक घेऊ शकतो किंवा अशा प्रकारे झटपट ताक बनवून घेतलं तरीही चालेल. इथे आता आपलं 2 वाटी ताक तयार झालंय. त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालतोय, चिमूटभर हळद आणि आता 2 वाट्या पाणी घालून घ्यायचे. आपण एकूण 4 वाट्या, 2 वाट्या पाणी आणि 2 वाटी ताक असं घेतलंय, 1 वाटी बेसन पिठासाठी. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. बेसन पीठ छान ताकामध्ये मिक्स झालं की हे साईडला ठेवू. आपण एक छोटा कांदा कापून घ्यायचा आहे. पिठल्यामध्ये कांदा खूप छान लागतो. एकच कांदा घ्यायचा आहे, खूप जास्त कांदा घालायचा नाहीये, त्यामुळे आपल्या पिठल्याला गोड चव येईल. एक कांदा मी छान बारीक कापून घेते. आता आपली फोडणीची तयारी करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापवून घेतले. तेल छान तापलं की यामध्ये मोहरी घालून तडतडू द्यायची आहे. फोडणी छान कडक बसली की पिठल्याची टेस्ट छान होते. आता यामध्ये जिरे घालून घेतली आहे. आपण कापून घेतलेला कांदा घालतोय. आपल्याला कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप जास्त काळा नाही करायचा. मीडियम टू लो गॅसवर आपण कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता थोडासा परतला की आपल्याला जो आपण वाटून घेतला आहे तो ठेचा घालून घ्यायचा आहे. ठेच्यातील मिरच्या ह्या कच्च्या असतात, त्यामुळे आपल्याला त्या तेलामध्ये छान तळल्या जातील इतपत तळून घ्यायच्या आहेत किंवा परतून घ्यायच्या आहे.
आपण बेसन पीठ भिजवताना ताकामध्ये हळद घातली होती. आता इथे परत आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे, त्यामुळे आपली फोडणी फिक्की फिक्की पांढरी दिसणार नाही. आता हे छान शिजलं की यामध्ये आपल्याला ताकातील बेसन पीठ परत एकदा हलवून घ्यायचे, जेणेकरून खाली तळाला बसलेलं बेसन पीठ ताकामध्ये मिक्स होईल आणि हे आपल्याला फोडणीमध्ये घालायचे. मीडियम गॅसवर आपल्याला हे पिठलं छान शिजू द्यायचे. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं पिठलं छान उकळी काढतं. नेहमीचंच पिठलं खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचं आंबट पिठलं आपण बनवू शकतो. हे खूप जास्त आंबट नसतं, ताक असेल तेवढंच आंबट येतं. पिठलं छान शिजलं की वरतून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि झटपट आपलं पिठलं तयार होतंय. भाजीला काही नसेल किंवा कधीतरी असं खावंसं वाटलं की आपण हे पिठलं झटपट करू शकतो. 2 ते 3 मिनिटांमध्येच आपलं पिठलं छान शिजेल. पिठलं शिजलं की त्याला छान एक वरतून चकाकी येते. आता गार्निशिंगसाठी आपण इथे भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पिठल्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकली की पिठलं बघायला आणि खायला दोन्हीही साईडने टेस्टी लागतं. तयार आहे आपलं पिठलं. आजची पिठल्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच प्रकारे ताकातील पिठलं नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते. पिठल्यासोबत कांदा, मिरची आणि वरतून तेलाची धार हे कॉम्बिनेशनच खूप सुंदर असतं.